च्या मैत्रिणी आल्या घरी, त्या पण खातात. तर कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज ब्लॉग मी घरातच काढणार आहे, कारण आज बनवणार मी रेसिपी. रेसिपी तर रोजच बनवते, रोज म्हणजे कधीतरी बनवते, कारण जो ट्रेंड चालू आहे ना, काय खाणार काय खाणार, तर त्यामुळे मी पण रेसिपी बनवते. जास्त बनवणार आहे मी, पन्नासच बनवणार रेसिपी वेगवेगळ्या. आणि इंस्टावर पण, इंस्टावर टाकते मी, इंस्टाला पण जाऊन माझी I D check करा ना, मला फॉलो करा आणि यूट्यूबवर पण मला फॉलो करा. तर आज मी बनवणार आहे आमरस, आमरस करते श्रीखंड, मँगो श्रीखंड आणि पुरी. तर श्रीखंड मी घरातच बनवणार आहे आणि त्यामुळे बोललो का ब्लॉग पण काढावा घरातच, किती दिवस काढलाच नाही घरात ब्लॉग. तर चला आता स्टार्ट करू. तर यो बघा, यो दही आहे. दही हा मिनी रात्रभर फ्रीजमध्ये म्हणजे पाच सहा घंटे ठेवला तरी होतो, पण मी रात्रभर ठेवला आहे आणि आता याचा चक्का झाला आहे. निथलं ठेवायचा नाही बघ, खाली पाणी सगळं दह्याचा निघून जातो. तर यो बघा आता यो चक्का म्हणजे दहीतून सगळं पाणी निघतो आणि यो बनतो. आता पुढची प्रोसेस करूया. तर चक्का तर झालेला आहे आपला आणि आता मी बनवते आमरस टाकायला. तर मी सगळा साहित्य सगळा रेडी करते आणि मग तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर आमरससाठी सगळा मी साहित्य करून ठेवलं आहे, आता तुम्हाला दाखवते आणि मग कसं बनवते ते पण तुम्हाला दाखवते. तर यो बघा, यो चक्का पाणी काढून घेतलेला. आता याच्यात आपण टाकू आमरस. यो आमरस टाकायचा आहे. आणि काय काय घेतलं आहे ते बघा, काजू, वेलची पावडर, बदाम, पिस्ता, यो केशरचा पाणी यो आधीच ठेवलेला, ही पिठी साखर आहे, आमरस आणि यो आमरसमध्ये पिठी साखर म्हणजे थोडीशीच टाकायची, जर आंबे आंबट असतील तर, नाहीतर स्किप म्हणजे नाही टाकला तरी चालतं, पण टाकायची थोडी. श्रीखंड कसा गोड असतो ना म्हणून. वेलची पूड टाकली, मिक्स करून घ्यायचा. मिक्स पण म्हणजे जास्तच करायचा, फेटायचा स्मूथ होतपर्यंत याच्याने मिक्स करायचा. आता मिक्स करायला दाखवते तुम्हाला. केवढा होईल श्रीखंड.
तर हो, अशा प्रकारे श्रीखंड तयार झालाय. आता याला मस्त थंड करायला ठेवू. तर होममेड घरगुती श्रीखंड तयार झालाय आणि मस्त लागतो. जरा चाकून बघितला, पिठी साखर कमी होती तर त्याच्यात थोडी टाकली मी. आणि आता बनवू पुरी. आणि आजचा बेत श्रीखंड पुरीचाच आहे, कारण आमच्या घरात व्हेज असतो. म्हणजे आज गुरुवार आहे, व्हेज बनवलं. काय बनवलं बघा, डाळ दाखवतो तुम्हाला. बनवलेली भाकरी पण होत्या, भाकरी होत्या, डाळ बनवलेली. कोणच जेव जेवलीच नाही पोरा, त्यांना लागतो नॉनव्हेज, त्यामुळं आज हे बनवलं आहे मी. तर आता पुरी बनव, पुऱ्या पण बनवल्या बघा. हम्म. आता श्रीखंड बनवलंय आणि या पुऱ्या. बस.
बस झाला.
तर मी आज बनवले श्रीखंड आणि पुरी. तर नक्की माझी रेसिपीच्या मैत्रिणी आल्या घरी, त्या पण खातात. ही बघा आई, ये इकडं बसलंय. आज यो चवाला अंशू. तर श्रीखंड होममेड होता, थोडी टेस्ट वेगळी असते, पण केमिकल यूज काहीच नाही, खायला पण चांगला. तर नक्की घरी बनवा आणि माझा ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. बाय.